नमस्कार, स्वामींच्या या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग आज आपण स्वामी चरित्र सारामृत 6वा अध्याय पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहवीत, तैसे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वर्णू चरित्रगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्यावर प्रसादे करून मोडा होई शास्त्रज्ञान, त्या समर्थाचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊन समर्था वदवावे आपल्या चरित्रा, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्राह्मणानंद प्राप्त हो. सुरतरुची घेऊनी सुमने, त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने, त्यांच्याच पदी अर्चिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामिया प्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्या प्रती चलावे. भासेने विषय ऐकून समर्थी बोलती हसोनी, मल्हाररावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न गेला व्यर्थ, त्यात मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाये सिद्धीला. परी पाहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले, खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांते करी. तयांचे स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्तिविन हठयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्तहासी ब्राह्मण बैसविले. गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना.
मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्याकारणे, ते आपल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी. आम्ही सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती शोधून न्यावे पळवोन यतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, हे नेणे तो मंदमती. म्हणून येवजिली कपटयुक्ती, परी ते सिद्धी ते न जाय. असो कोण एके दिवशी साधोनी योग्य समयासी, मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडबंगावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेनाला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेन्यातून उतरले, मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनी राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमविले, द्रव्य वेचिले व्यर्थची. मग पशया ते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रासी विचारिती कोण जातो स्वामींकडे. तेवी मराठा उमराव नृपकार्याची धरुनी हाव. आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रभूषणे धन्य आणि आपुले रत्ने देऊनी त्या जवळी नृपाने आज्ञा दिली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढी ठेवीत. ती पाहून समर्थाला तेव्हा निवार क्रोधाला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले.
अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याची चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी, लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी, येथील कार्यासी सोडुनी. साहेबा विषप्रयोग केला, मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचित आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थाची अवकृपा जयावरी, त्यांच्या कष्ट न होती शरीरी. कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका, अनादिसिद्धा जगन्नायका. निषदिनी शंकर सखा, विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरितसारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षडोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हे पूर्ण अध्याय कथा आवडत असतील तर या अगोदरचे 5 अध्याय तुम्ही पाहून घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.